TelharaNagarParishad मतदान शांततेत संपन्न, संपूर्ण शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद. तेल्हारा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुका आज अत्यंत शांततेत व उत्साहात पार पडल्या. सकाळपासून संध्याकाळपर्यंत शहरातील सर्व मतदान केंद्रांवर मतदारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अनेक वयोवृद्धांनी निवडणूक प्रक्रियेत उत्साहाने सहभाग नोंदवला. हे विशेष लक्षवेधी ठरले. या निवडणुकीत एकूण 18,273 पैकी तब्बल 12,792 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून 70% उल्लेखनीय मतदान झाले. दुपारी 4 वाजेपर्यंत 49% मतदान झाले होते, तर कामावरून परतलेल्या नागरिकांच्या सायंकाळी झालेल्या गर्दीमुळे मतदानाची गती मोठ्या प्रमाणात वाढली. 5:30 नंतर केंद्रात उपस्थित असलेल्या मतदारांना आत ठेवून मतदान प्रक्रिया 7 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात आली. संपूर्ण प्रक्रियेदरम्यान कोणतीही अनुचित घटना न घडता निवडणूक यशस्वीरित्या पूर्ण झाल्याने प्रशासनाने समाधान व्यक्त केले आहे. शहरात हलका तणाव जाणवत असला तरी तेल्हारा पोलीस प्रशासनाने प्रभावी बंदोबस्त ठेवत चौका चौकात सुरक्षा व्यवस्था घट्ट राखली होती. निवडणूक निर्णय अधिकारी समाधान सोनवणे यांनी पूर्ण प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवत शांततेत मतदान पार पाडण्यासाठी विशेष प्रयत्न केले. दरम्यान, उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने उद्या 3 डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी स्थगित करून 21 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचा निर्णय दिला आहे. या निर्णयानंतर शहरात निकालाबाबतची उत्सुकता अधिक वाढली असून राजकीय वातावरणात चर्चा वेगाने रंगू लागल्या आहेत. अशाच प्रकारच्या ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटे.